मी गणपती बाप्पा कसा बनवू शकतो, माझ्या मनातील बाप्पा कसा दिसेल, याच उत्सुकतेने लक्ष्मीबाई इंग्लिश मीडियम स्कूलमधील लहानग्यांनी आज गणपती बाप्पा घडवायला सुरुवात केली. शिक्षिका प्रियांका गडे यांनी अगदी बारकाईने मुलांना मार्गदर्शन केलं. बाप्पाचे डोळे कसे काढायचे, हात कसे घडवायचे, प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करून त्यांना शिकवण दिली. त्यावेळी या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळी चमक, हातांनी घेतलेली धडपड आणि मनापासून घडवलेला बाप्पा हे सगळं दृश्य मन मोहून टाकणारं होतं. विद्यार्थ्यांचा उत्साह, शिक्षकांचं मार्गदर्शन हे सर्व आजच्या या उपक्रमातून जिवंत झाले आहे. गणेश उत्सवाच्या स्वागताची गोड चाहूल मुलांच्या या उपक्रमातून अनुभवायला मिळाली.
आज आपण मुलुंडच्या ईस्ट येथे असलेल्या लक्ष्मीबाई इंग्लिश मीडियम स्कूल येथे आलेलो आहोत. या स्कूलने आज एक आगळं वेगळं असं वर्कशॉप राबवलेलं आहे. गणपती बाप्पा येणार आहेत आणि गणपती बाप्पा आल्यामुळे सर्वांनाच आता हा उत्साह निर्माण झालेला आहे आणि आज या शाळेतील विद्यार्थ्यांकडून स्वतः त्यांच्या हातून गणपती बनवून घेण्याचं वर्कशॉप घेण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत या शाळेच्या टीचर आहेत अ, कुलकर्णी मॅडम. अ, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की हे जे वर्कशॉप तुम्ही घेतलं तर हा अनुभव तुमच्यासाठी कसा होता?
अ, नमस्कार. आता गणेश आगमनासाठी अवघे सात दिवस असताना आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये देखील कुतूहल आहे की आमच्या घरातील गणपती बाप्पाची मूर्ती मी स्वतः घडवावी आणि ह्या त्यांच्या विचाराला आम्ही सक्रिय करण्याकरता मुळारंभ ह्या संस्थेच्या प्रियांका गाडे मॅडम आहेत, त्यांनी आमच्या जवळपास आज एक दीडशे मुलांना इथे मार्गदर्शन केलं.
मुलांना अतिशय उत्साहपणे आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीतून त्यांना आनंद क- घेता येईल आणि हे गणपती बाप्पा त्यांना अधिक सुलभरित्या बनवता येतील असं ज्यांनी शिकवलं ते आपल्यासोबत आहेत प्रियांका गडे मॅम. तर मॅम, आजचा अनुभव तुमच्यासाठी कसा होता?
अ, नमस्कार. खूपच सुंदर अनुभव होता. मी गेले पंधरा वर्ष माझी स्वतःची मूर्ती बनवते आणि बारा वर्ष झाले इतरांनाही मी प्रोत्साहन देते की तुम्ही तुमचा बाप्पा स्वतःच्या हाताने बनवा. आज मी लक्ष्मीबाई स्कूलमध्ये आले, पण इथली मुलं खूप कोऑपरेटिव्ह आहेत, टीचर स्टाफ खूप कोऑपरेटिव्ह आहे. मेन म्हणजे त्यांनी मला वेळ भरपूर दिला आणि मुलांनी पण त्यांची क्रिएटिव्हिटी खूप छान प्रकारे दाखवली. त्यामुळे मग त्यांना त्यांचं अ, जे त्यांच्या मनातले जो बाप्पा आहे तो त्यांना समोर घडवता आला आणि तो त्यांच्या हातांमध्ये तयार झाला.
याचबरोबर या शाळेतील हे चिमुकले विद्यार्थी आपल्यासोबत आहेत आणि अति उत्साहाने त्यांनी अतिशय आकर्षक गणपती बाप्पाच्या मूर्त्या बनवल्या आहेत. तर एकदा सर्वांनी माझ्यासोबत म्हणायचं आहे, गणपती बाप्पा तर यांचा हा उत्साह आपण बघू शकतो. हा चिमुकला माझ्यासोबत आहे आणि अतिशय आकर्षक अशी गणपती बाप्पाची मूर्ती याने बनवली आहे. तर आजचा तुझा अनुभव कसा होता? तुला स्वतःचा गणपती बाप्पा बनवून कसं वाटलं?
मी खूप खुश आहे की आमचे प्रिन्सिपल श्री प्रसाद कुलकर्णी सर यांनी आम्हाला आमची कलाकारी दाखवायला एक चान्स दिला आहे.
त्यानंतर तूही खूप छान असा गणपती बाप्पा बनवलेला आहे. यापूर्वी तू कधी असा बाप्पा बनवला होता का आणि आजचा अनुभव तुझा कसा होता?
खूप मस्त होता, मजा आली. यांनी आम्हाला खूप काही काय वेगळं वेगळं शिकवलं.
अ, त्यानंतर अजून काही विद्यार्थी आपल्यासोबत आहे. आता तू याचं विसर्जन कसं करणार आहे किंवा या बाप्पाला आता तू कशा प्रकारे जपणार आहे?
मी या बाप्पाला विसर्जन करणार नाहीतर याला जपणार. जर ह्या बाप्पाला काही नुकसान झालं तर त्याला एका पॉलिथिनच्या बॅगमध्ये थोडं पाणी टाकणार आणि त्यांना जरा मिक्स करणार, मग परत मूर्ती स्थापन करणार आणि असं मी विविध गोष्टी बनवणार. आणि हा गणपती माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण का मी माझ्या हाताने आणि माझी क्रिएटिव्हिटी ट ठेवून बनवलं आहे.
तू या बाप्पाचं विसर्जन केल्यानंतर काय बनवण्याचं ठरवलं आहे?
मी या बाप्पाचं विसर्जन केल्यानंतर मी याचं मी या बाप्पाचं विसर्जन केल्यानंतर मी बोलू पण नाही शकत की मी किती गोष्टी बनवणार. ब मी खूप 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 साऱ्या गोष्टी बनवणार आणि त ते मी फो फो फोटो काढून माझ्या फॅमिलीला दाखवणार.
आजचा तुझा अनुभव कसा होता?
खूप चांगला गेला आणि प्रिन्सिपल सरनी हे आयोजन केले आमच्यासाठी आणि आम्ही आमची ॲक्टिव्हिटी दाखवली या स्कूलमध्ये. त्या त्याच्यामुळे सगळे खुश झालेत मुलं आणि त्यांची ॲक्टिव्हिटी बा बाहेर निघाली.
तर मुलांना हा गणपती बाप्पा बनवून खूप आनंद झालेला आहे आणि मुलांनी या शाळेचे आभार देखील मानलेले आहेत की आमच्या शिक्षकांनी आम्हाला हा एक आगळा वेगळा अनुभव दिला आणि हा गणपती बाप्पा बनवून त्यांना स्वतः आपण काहीतरी करू शकतो असं एक प्रेरणा देखील मिळालेली आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.